डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे युद्धाचे वास्तव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 मे 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांवरती आणि त्याच्या पाठीराख्यांवरती हल्ला करावा, युद्ध पुकारावं आणि एकदाचा त्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी, अशी अपेक्षा भारतामध्ये व्यक्त होऊ लागलेली होती. यावेळी लिहिलेली आजची ही वात्रटिका अर्थात होऊनच जाऊ द्या, एकदाचा पाकिस्तानला धडा शिकवा, त्यांच्या विरुद्ध युद्ध करा, हे घरात टीव्ही समोर बसून सांगणं सोपं असतं. युद्ध कुणालाही परवडत नाही हे आपण लक्षात घेतले पाहिजे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे युद्धाचे वास्तव. कुठे युद्धाचा ठराव आहे, कुठे युद्धाचा सराव आहे, जे आपल्याकडं झालं. कुठे युद्धाचा ठराव आहे, कुठे युद्धाचा सराव आहे, फुगलेल्या बेडकाचे उगीचच डराव डराव आहे, फुगलेल्या बेडकाचे उगीचच डराव डराव आहे, उगीचच डराव डराव आहे. अर्थात पाकिस्तान. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुठे युद्धाचा ठराव आहे, कुठे युद्धाचा सराव आहे, कुठे युद्धाचा ठराव आहे, कुठे युद्धाचा सराव आहे, फुगलेल्या बेडकाचे उगीचच डराव डराव आहे, फुगलेल्या बेडकाचे उगीचच डराव डराव आहे, उगीचच डराव डराव आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. युद्ध नको युद्ध हवे, युद्ध नको युद्ध हवे, सर्वांनीच जोर धरला आहे.
युद्ध नको युद्ध हवे, सर्वांनी जोर धरला आहे. न्यूज चॅनलवाल्यांनी तर देशात युद्ध ज्वर पेरला आहे. न्यूज चॅनलवाल्यांनी तर देशात युद्ध ज्वर पेरला आहे. युद्ध ज्वर पेरला आहे. काही जण युद्धाच्या बाजूने आहे, काही जणांना युद्ध नको आहे, दोघांच्याही मागण्या आहेत. हे होत असताना मात्र उतावळ्या बावळ्या चॅनलवाल्यांनी 24 तास भारतामध्ये युद्ध दाखवायला सुरुवात केलेली आहे, जे अजून सुरूही झालं नाही आणि सुरू होण्याची फारशी शक्यता नाही. हे सांगणार दुसरं कडवं पुन्हा एकदा, युद्ध नको युद्ध हवे, युद्ध नको युद्ध हवे, सर्वांनी जोर धरला आहे आणि न्यूज चॅनलवाल्यांनी तर देशात युद्धाचा ज्वर पेरला आहे. न्यूज चॅनलवाल्यांनी तर देशात युद्धाचा ज्वर पेरला आहे. युद्धाचा ज्वर पेरला आहे. ज्वर पेरणे, वातावरण गरम करणे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं, कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी. सो तमाम सोशल मीडिया धारकांची अवस्था या शेवटच्या कडव्यात. कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाची पोस्ट कुणाची रील आहे. युद्धाच्या बाबतीत पाकिस्तानला धडा शिकवा, होऊन जाऊ द्या, वंदे मातरम. म्हणून कुणाची स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाची पोस्ट कुणाची रील आहे. कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाची पोस्ट कुणाचे रील आहे. दुरून डोंगर साजरे असेच तर युद्धाचे थ्रिल आहे. दुरून डोंगर साजरे असेच तर युद्धाचे थ्रिल आहे. असेच तर युद्धाचे थ्रिल आहे. घरातल्या घरात सोशल मीडियावरती पोस्ट टाकायला, रील्स टाकायला, स्टोऱ्या लिहायला, स्टोऱ्या टाकायला आपल्या बापाचं काय जातं? देशासाठी जे सीमेवरती बंदोबस्ताला असतात, ज्यांना युद्ध करायचंय त्यांना आणि त्यांच्यावर आधारित असणाऱ्या त्यांच्या कुटुंबाला हे विचारा, म्हणजे याचं खरं उत्तर आपल्याला मिळू शकतं. हे थ्रिल आपण अनुभवतो, पण त्याच्या पाठीमागे कोणतं दुःख असतं हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि महत्वाचं कडवं पुन्हा एकदा. कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाची पोस्ट कुणाचे रील आहे. कुणाचे स्टेटस कुणाची स्टोरी, कुणाची पोस्ट कुणाचे रील आहे. दुरून डोंगर साजरे असेच युद्धाचे थ्रिल आहे. दुरून डोंगर साजरे असेच युद्धाचे थ्रिल आहे. असेच युद्धाचे थ्रिल आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं युद्धाचे वास्तव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.